मराठी गूढकथा येथे आपले स्वागत आहे. जर अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. कथा आवडल्यास शेअर करायला विसरू नका. सकाळी उठल्या उठल्या बाहेर निघून सुवर्णा हे नवीन वातावरण बघत होती. कंपनीच्या आवारातलं तिचं क्वार्टर. चारू अजूनही आतमध्ये झोपून होता. कुठे ते गावातलं रमणीय वातावरण आणि कुठे हे. पण नवऱ्यासोबत आपल्याला वेगळं राहायला मिळतंय याचा आनंद तिच्या लेखी जास्त होता. तो गावातला वास, गाईगुरांचा आवाज ते इथे नव्हतं. इथे कंपनीच्या आवारात पडून असलेल्या मोठमोठ्या मशीन्स, रॉ मटेरियल यांचा पसारा होता. चारू आणि सुवर्णासारखी आणखी काही कुटुंब तिथे आजूबाजूला वस्तीला होती. कुणाच्या तरी ओळखीने चारू या कंपनीमध्ये लागला होता. आता यांची गाडी थोडी बरोबर रुळावर येणार होती. भविष्याच्या गर्भात सुवर्णासाठी काय मांडून ठेवलं होतं हे तिला जरी माहीत नसलं तरी सध्या तरी ती खुश होती. सुवर्णाने आपल्या दारावरचा पडदा बाजूला केला आणि ती परत घराच्या आतमध्ये गेली. कंपनीच्या आवारातल्या या घरात हे दोघेही जण राहायला लागले होते. सुवर्णा आपल्या पद्धतीने जसं होईल तसं सडा सारवण, तुळशीपुढचा दिवा हे तिने त्या कंपनीच्या आवारातल्या लहानशा घरापुढेही नित्यनेमानं सुरू केलं होतं. लग्न होऊन चार वर्ष होत आली होती, पण सुवर्णाला काही मूलबाळ नव्हतं. गावातले लोक टोमणे मारायचे. ते टोमणे मारणारे लोक इथे नव्हते. सुवर्णाला आपल्या नवऱ्याचा अतिशय अभिमान होता. सुवर्णाचा नवरा चारू, त्याचं पूर्ण नाव चारू दत्त, दिसायला उचापुरा, गोरापान आणि हँडसम. त्याचं राजबिंड व्यक्तिमत्व पाहून कुणालाही असं वाटायचं नाही की तो इथे वर्कर आहे. तो कंपनीचा मालकच शोभायचा. चारू कंपनीच्या कामामध्ये रुळला. सर, तुम्हाला कुंदा मॅडम बोलवतायत, ऑफिस बायने येऊन सांगितलं. चारू विचार करू लागला, कशाला बोलवलं असेल आता. चारू कुंदा मॅडमच्या केबिनकडे निघाला. मॉडर्न एरियात राहिलेली, मॉडर्न विचारसरणीत वाढलेली. तिने पहिल्यांदा चारूला बघितलं तेव्हाच ती त्याच्यावर फिदा झाली होती. एवढा हँडसम तरुण इथे वर्कर म्हणून कसा काय काम करू शकतो तिच्या मनात आलं होतं. ती मिळेल तसं चारूला भेटण्याचे चान्स बघायची. काही काम असलं किंवा नसलं तरीही चारूला आपल्या केबिनमध्ये बोलावून घ्यायची. चारूला आपल्या जवळ आणण्याचे तिचे प्रयत्न सुरू झालेले होते. इकडे कुंदाला हे काहीच माहीत नव्हतं. दारावर नॉक करून चारूने कुंदाच्या केबिनचं दार उघडलं. ये आतमध्ये बस इकडे.
कुंदा मॅडमची आज्ञा मानून चारू मान खाली घालून खुर्चीत जाऊन बसला. कुंदाने आपले दोन्ही हात टेबलावर ठेवले आणि हलकसं वाकून त्याच्या डोळ्यात डोळे घालून ती म्हणाली, कसं वाटतं इकडे? हा प्रश्न ती रोजच विचारायची आणि कुंदाचं डोळ्याला डोळे भिडून विचारणं चारूला जरी आवडत असलं तरी त्याला कसंसंच व्हायचं. चांगलं वाटतंय मॅडम, चारूने मान खाली घालूनच उत्तर दिलं. काय रे नेहमी नेहमी एकसारखं बोलतो, काहीतरी नवीन सांग ना, कुंदा तिकडून बाजूला येत म्हणाली. मागे येऊन तिने चारूच्या खांद्यावर हात ठेवला. चारूला शहारल्यासारखं झालं. कधीतरी मन मोकळं करून बोल. इकडे कंपनीच्या आवारामध्ये कसं काय रमतो तुला? चल एखाद्या वेळेस माझ्यासोबत, मी तुला शहर दाखवते. कुंदा चारूला रोज नव्या नव्या ऑफर देत होती आणि हळूहळू चारूसुद्धा तिच्या जाळ्यात फसत चाललेला होता. काही दिवस गेले. काम नसतानाही कुंदाचा चारूशी जवळीक करण्याचा प्रयत्न जोरात सुरू होता. नंतर त्यांच्या भेटीगाठीही वाढल्या आणि कुंदाच्या फेकलेल्या जाळ्यात चारू अलगद केव्हा अडकला हे त्याच्या लक्षात पण आलं नाही. कुंदा एकटीच भल्या मोठ्या बंगल्यात राहत होती, पण तिचं मन चारूवर भाळलं होतं. इतर मंडळीसुद्धा कुंदाच्या भोवती फेऱ्या मारत होती, गिरक्या घेत होती, पण कुंदाने त्या सगळ्यांना रिजेक्ट करून चारूला निवडलं होतं. कुंदा चारूला आपल्या आलिशान गाडीमधून ऑफिसच्या नावावर बाहेर घेऊन जायची, त्याला वेगवेगळे गिफ्ट द्यायची. चारूसाठी हे सगळं अप्रूप होतं. त्याला पण हे सगळं आवडायला लागलं होतं. कुठे आपली ती गावखेड्यातली बायको, कुठं तिचा राहणीमान आणि कुठे ही शहरातली अगदी चित्रपटातली हिरोईन शोभेल अशी. चारूचं मन कुंदाकडे ओढल्या जाऊ लागलं. कुंदाने पूर्वी हे सगळं टाइमपासच्या हिशोबाने सुरू केलं होतं, पण आता तिचं मन चारूमध्ये पूर्णपणे गुंतायला लागलं होतं. तिला आता चारू हवा होता, पूर्णपणे फक्त तिचाच झालेला, आणि ह्या दोघांमध्ये तिला दुसरा पार्टनर नको होता. चारू पण पूर्णपणे कुंदाच्या प्रेमात गुरफटला. इकडे बिचाऱ्या सुवर्णाला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि आता परिस्थिती अशी आली होती की कुंदा आणि चारूला एकमेकांशिवाय राहणं असह्य झालं होतं. वेगवेगळे बहाणे काढून आणि वेगवेगळ्या थापा मारून हल्ली चारू बराच काळ कुंदाकडेच राहायला लागला होता. तिकडे सुवर्णाला एकटीला राहू राहू घाबरायला व्हायचं. सुवर्णा तशी घाबरट स्वभावाची होती. अंधार पडला, काही इकडे तिकडे झालं की ती घामाघूम व्हायची. बायकोचं काय करणार आहेस? हातातला ग्लास टेबलावर ठेवत कुंदाने विचारलं. चारू हातातल्या ग्लासाकडे बघत विचारमग्न झाला होता. हे बघ चारू, आता मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. चारूच्या पायावरून आपली बोटं फिरवत कुंदा बोलली. लवकरात लवकर तिचं काहीतरी करावं लागेल. मला स्पष्टपणे उत्तर हवंय. शिवाय मी कंपनीमध्ये तुझ्या बढतीबद्दलही बोलले आहे. आता लवकरच तुझं प्रमोशन होऊन तू वरच्या पोस्टवर येशील. काय आहे ते एकदाचा चांगल्यापैकी विचार करून ठेव.
चारू तसाच विचारमग्न होता. तो म्हणाला, कुंदा, आता मी पण तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मी करतो लवकरच काहीतरी. बघ, जे करायचं असेल ते लवकर कर. कुंदाच्या तोंडातून शब्द बाहेर पडले आणि उठून ती आतमध्ये चालली गेली. चारू आज ऑफिसात सुटी घेऊन दिवसभर कुंदाच्याच घरी थांबला होता. कुंदा जेव्हा बाहेरून घरी आली तेव्हा तिने पाहिलं चारू एक लाकडी बाहुली बनवण्यात व्यस्त होता. त्याची बाहुली जवळपास बनवून झालेली होती. त्या लाकडाच्या बाहुलीला त्याने जागोजागी चिंध्या गुंडाळून ठेवल्या होत्या. त्या गुंडाळलेल्या चिंध्यावर काळ्या पांढऱ्या रंगाचे फटके मारून त्याने तिला आणखी बीभत्स रूप आणलं होतं. तोंडाच्या जागी खोल गेलेले डोळे चितारले होते आणि पायाच्या जागी त्याने स्प्रिंग बांधून तिथे घुंगरू बांधले होते. काय करतोयस हे? आल्या आल्या कुंदाने ती भयानक बाहुली बघून विचारले. हा सुवर्णापासून सुटका घेण्याचा उपाय आहे, चारू छद्मीपणाने हसत बोलला. म्हणजे? कुंदाला काही कळलं नाही. तिने आपल्या हातातली बॅग तिथे खाली ठेवली आणि त्या बाहुलीकडे न्याहाळत म्हणाली, हे एवढं भयानक बुजगावणं केलं तरी कशासाठी? चारू म्हणाला, हे बघ. त्याने बाहुली उचलली आणि अलगद जमिनीवर सोडली. पायाला लागलेल्या स्प्रिंगमुळे ती बाहुली तिथेच खालीवर व्हायला लागली. त्या स्प्रिंगला बांधलेल्या घुंगरांचा छम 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 असा आवाज व्हायला लागला. कुंदा म्हणाली, ते अगोदर थांबव, मला भीती वाटते. चारू कुंदाच्या जवळ आला. चारूने दोन्ही हात कुंदाच्या कमरेभोवती टाकले आणि तिला जवळ ओढत तो म्हणाला, आता आपण दोघेही जण सोबतच राहणार आहोत नेहमीसाठी. एका हाताने चारूचं जवळ आलेलं तोंड दूर करत कुंदाने विचारलं, कसं काय? चारू म्हणाला, ही आहे चाबी. याला बघून तू जेवढी घाबरलीस त्याच्या चौपट सुवर्णा घाबरेल. चारू काय करणार आहे हे कुंदाच्या लक्षात आलं. एक छद्मी हसू तिच्या ओठांवर पसरलं आणि कुंदाने आपले दोन्ही हात चारूच्या गळ्याभोवती घातले. पुढचं कसं करायचं हे सगळं सविस्तरपणे चारूने कुंदाला समजावून सांगितलं. आज चारू घरी आल्यावर अत्यंत आनंदात दिसत होता. तिचा हात हातात पकडून चारू म्हणाला, चल आज आपण बाहेर फिरून येऊ. बरेच दिवसांपासून आपण कुठे गेलो नाही. सुवर्णा थोडा वेळ टक लावून चारूच्या चेहऱ्याकडे बघत बसली. आज कसं काय, म्हणजे तुमचा स्वभाव बदललेला वाटतोय? तिने घाबरतच चारूकडे बघितलं आणि त्याला विचारलं, अगं ऑफिसच्या टेन्शनमुळे होतं कधी कधी. आज मी विचार केला बरेच दिवस झाले तुला कुठे बाहेर घेऊन गेलेलो नाही, तर चल आज आपण फिरून येऊया, मस्त पिक्चर वगैरे बघून येऊ. सुवर्णाने पण जास्त प्रश्न केले नाही. एवढ्या दिवसानंतर नवऱ्याने तिला विचारलं हीच तिच्यासाठी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट होती. ती लवकर तयार झाली.
आणि चारू तिला गाडीवर बसून शहराकडे निघाला. शहरात जाऊन दोघंही जण मस्त फिरले, चित्रपट पाहिला, काही खरेदी केली आणि चारूच्या प्लॅनप्रमाणे यायला उशीर झाला. चारू आणि सुवर्णा दोघेही जण घराच्या दिशेने आपल्या गाडीवर निघाले होते. थंड हवा सुटलेली होती. अंधार आणखी गडद होत चालला होता. एका हाताने चारूच्या कमरेभोवती घट्ट पकडून आणि एक हात त्याच्या खांद्यावर ठेवून सुवर्णा त्याला म्हणाली, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं आपण लवकर निघायचं. बघा ना किती अंधार झालेला आहे आणि रस्ताही निर्मनुष्य आहे. तुम्हाला माहीत होतं ना तुमची कंपनी एवढ्या बाहेर आहे, मग एवढा उशीर का केला? गाडी चालवता चालवता चारू म्हणाला, अगं काय एक दिवस तर एन्जॉय करायचं, तू किती घाबरत आहेस? उत्तरादाखल सुवर्णाने चारूला आणखी घट्ट पकडलं. चारूची गाडी जोरात सुरू होती. कंपनीच्या बऱ्याच अलीकडे एक भलं मोठं वळण होतं. तिथे दूरदूरपर्यंत कुठली घरं नव्हती. त्या वळणाशेजारी भलं मोठं पिंपळाचं झाड त्या वळणाशेजारी एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. हवेमुळे त्याची पानं नेहमी सळसळत राहायची. अत्यंत गूढ असं वातावरण त्या झाडाभोवती निर्माण झालेलं असायचं. त्या झाडाच्या शेजारून एक नाला वाहत असायचा. चारू त्या वळणावर आला आणि त्याने आपली गाडी हळूहळू स्लो केली. समोरचं त्याच्या प्लॅननुसार घडणार होतं. त्या झाडाच्या मागे ती भयानक बाहुली घेऊन कुंदा अगोदरच हजर होती. कुंदा आणि चारू दृष्टीपथात आल्यावर तिला फक्त ती भयानक बाहुली त्या झाडाच्या खोडाकडे सोडून द्यायची होती. बाकी सगळं काम ती बाहुली स्वतःच करणार होती. चारू आपली गाडी चालवत त्या झाडाकडे आला. चारूच्या गाडीचे लाईट नजरेला आल्याबरोबर कुंदाने ती बाहुली त्या झाडाच्या खोडाकडे सोडून दिली आणि ती मागे लपून बसली. पायातल्या स्प्रिंगमुळे पायात असणाऱ्या जाडजूड स्प्रिंगमुळे ती बाहुली जागेवरच नाचायला लागली. तिच्या पायातल्या घुंगरांचा छम छम असा आवाज घुमायला लागला. त्या आवाजामुळे त्या गूढ वातावरणाची गूढता आणखी वाढली. कसला तरी आवाज येतोय. सुवर्णाचे कान टवकारले गेले. ती चारूला म्हणाली, तुला कसला तरी आवाज येतोय का? हो, मला पण काहीतरी आवाज येतोय. बघ, हा घुंगरांचा आवाज आहे. सुवर्णाचा स्वर कापरा झाला होता. काहीतरी आहे तिथे. चारूने मुद्दामच गाडीची स्पीड कमी केली. अरे गाडीला काय झालं? असं बोलून त्याने गाडी बंद केली. गाडी बंद झाली होती. ती हळूहळू येत त्या झाडाकडे येऊन थांबली. गाडी थांबवता थांबवता चारूने आपल्या गाडीच्या लाईटचा झोत त्या बाहुलीवर पाडला. त्या लाईटमध्ये सुवर्णाला ती नाचणारी बाहुली दिसली आणि तिचं अवसानच गळालं. ती तिथेच थरथर कापायला लागली. चारू, ते बघ, ते बघ, तिथे तिथे ते काहीतरी भयानक आहे. ते बघ, पायात घुंगरू घालून नाचतंय. ती बरगळायला लागली. तिला उभं राहणं मुश्किल झालं आणि अत्यंत घाबरल्यामुळे ती भोवळ येऊन तिथे खाली पडली. ती बेहोश झालेली बघितल्यावर कुंदा तिथून बाहेर आली आणि चारूला टाळी देत म्हणाली, झालं आपलं काम, आता बाकीचं काय करायचं ते तू बघ. एवढं बोलून कुंदा दूर पार्क केलेल्या आपल्या गाडीकडे निघाली. इकडे चारूने सुद्धा कुंदाला उचललं आणि कसं बसं गाडीवर सांभाळत तो तिला घरी घेऊन आला. झालेल्या प्रकाराची कुंदाने खूपच धास्ती घेतली होती. तिला राहून राहून त्या झाडाखाली नाचणारी ती बाहुली आठवायची. तिचं खाण्यापिण्यावरून लक्ष उडालं होतं. एवढ्यात तिला घरामध्येही घुंगरांचे छमछमचे आवाज ऐकू येऊ लागले होते. त्यामुळे त्या धसक्यातून सावरण्यापेक्षा तिची तब्येत आणखी खालावू लागली होती. ते घुंगरांचे आवाज चारूच करत होता हे त्या बिचाऱ्या बापडीला लक्षात पण नव्हतं. चारूने बरेच डॉक्टर आणले, बुवा मांत्रिक पण आणले, पण सुवर्णाची तब्येत जी ढासळायला लागली ती वर येण्याचं नाव घेईना. आणि हळूहळू त्या धक्क्याने कुंदाने जगाचा निरोप घेतला. चारूने बरंच दुःखी झाल्यासारखं दाखवलं, पण एवढ्या वर्षाच्या संसारात जिने आपल्याला साथ दिली, जी आपल्याशी गरिबीत पण तेवढ्याच आनंदात राहिली, तिच्याबद्दल चारूला तसंही काही वाटेनासं झालं होतं. सुवर्णा या जगातून निघून गेली होती आणि आता चारूला रान मोकळं झालेलं होतं. सुवर्णाच्या जाण्यावर तसाही कुणाचा आक्षेप नव्हता. काही दिवसातच आपला बाड बिस्तारा गुंडाळून तो कुंदाच्या बंगल्यामध्ये शिफ्ट झाला. आता त्या दोघांच्या मध्ये कुणीही नव्हतं. बरेच दिवस गेले. कुंदा आणि चारू ह्या दोघांचा नवीन संसार सुरू झाला होता. दोघेही आपल्या संसारात अत्यंत खुश आणि सुखी होते. सुवर्णा नावाचा अध्याय चारूने आपल्या स्मृतीपटलावरून केव्हाचाच पुसून टाकला होता. तिच्या आठवण येणाऱ्या गोष्टी त्याने केव्हाच लोकांना वाटून टाकल्या होत्या. सुवर्णाची पुसटशीही खून चारूने आपल्या आजूबाजूला ठेवलेली नव्हती. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले. पाऊस वेड्यासारखा दिवस रात्र कोसळत होता. बाहेर विजा कडाडत होत्या. चार पाच दिवसांपासून पावसाने उसंत पण घेतलेली नव्हती. बरीच रात्र झालेली होती. बाहेर तुफान वारा सुटला होता. पावसाचं कोसळणं सुरूच होतं आणि बाहेर विजा जोरजोरात लकाकत होत्या. कुंदा चारूच्या छातीवर हात ठेवून झोपली होती. तिने हलवून चारूला उठवलं. काय झालं? कूस बदलत चारू बोलला. कुंदा उठून बसली आणि चारूला परत गदागदा हलवून तिने उठवलं. अगं काय झालं, का उठवतेस? चारू डोळे चोळतच उठला. काय झालंय आता? त्या बाहुलीचं काय केलंस तू? कुंदाने चारूला विचारलं. अगं हा प्रश्न विचारण्यासाठी मला उठवलं काय? चारूने शेजारी ठेवलेला मोबाईल उचलला आणि त्यात वेळ पाहिली. रात्रीचे अडीच वाजले होते. रात्रीचे अडीच वाजता हा प्रश्न करायला उठवलं काय? चारूने परत अंग टाकलं. कुंदा त्याला परत उठवत म्हणाली, मला सांग तर त्या बाहुलीचं तू काय केलंस? चारू परत उठून बसला. ती बाहुली मी त्या स्टोररूममध्ये टाकून दिलेली आहे.
खरं काय? कुंदाचा स्वर थोडा घाबरा झाला होता. काय झालं? आता चारूची झोपही उडाली होती. कुंदा म्हणाली, नीट ऐक, मला दोन तीन दिवसांपासून असा भास होत होता की त्या स्टोअररूममधून घुंगरं वाजतायत. आज त्या स्टोअररूममधून घुंगरांचा जास्त जोरात आवाज येतोय. ऐक, नीट ऐक. चारूनेही ऐकायचा प्रयत्न केला. त्याला हलकासा घुंगरांचा आवाज ऐकू येत होता. टेन्शन घेऊ नकोस, बाहेर एवढं वारं सुटलंय ना, त्याच्यामुळे असेल कदाचित ती बाहुली हालत असावी तिकडे. अरे पण स्टोअररूममध्ये वारं कुठून येणार आहे? ती रूम तर पूर्णपणे लॉक असते ना. कुंदा आता जास्त घाबरली होती. चारूही त्या आवाजाच्या दिशेने बघून कानोसा घेण्याचा प्रयत्न करू लागला. मला घाबरायला होतंय चारू. कुंदाने चारूचा हात धरला. अगं एवढं घाबरू नकोस. चारूने कुंदाचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. होऊ शकतं एखादा उंदीर किंवा काही जनावर घुसलं असेल, त्याच्या लुडबुडण्यामुळे आवाज येत असेल घुंगराचा. नाही नाही, मला काहीतरी भलतीच शंका येते, कुंदा चारूला बिलगत म्हणाली. चारूने कुंदाच्या केसांमधून आपले हात फिरवले. तू घाबरू नकोस, चल मी जाऊन बघतो तिकडे काय आहे ते. मी पण तुझ्यासोबत येते, कुंदा उठत म्हणाली. आणि तिने आपल्या आणि तिने बेडरूमचा लाईट ऑन केला. एवढ्यात बाहेर लख्ख प्रकाश झाला आणि विजेने जोरदार कडकडाट केला. त्या दणकट आवाजामुळे सगळा आसमंत घुमून गेला आणि एकाएकी सगळे लाईट्स बंद झाले. ती वीज कुठेतरी पडली होती आणि त्या आघाताने घरातले सगळे दिवे चालले गेले होते. एकाएकी गुडप अंधार झाला. चारूच्या हातात त्याचा मोबाईल होताच. त्याने पटकन मोबाईलचा टॉर्च ऑन केला. या लाईटलाही आताच जायचं होतं, कुंदा घाबरत म्हणाली. तिने पण आपला मोबाईल हातात घेतला आणि त्याचा टॉर्च ऑन केला. दोघेही एकमेकांचा हात हातात पकडून त्या स्टोर रूमकडे निघाले. स्टोर रूमकडे जाता जाता त्यांच्या लक्षात आलं, तो आवाज जास्त वाढतोय. छम छम हा आवाज त्या अंधारात जास्त जोरात फिरत होता. चारू, आपण उद्या सकाळी बघायचं का? कुंदा दोन पावलं मागे घेत बोलली. सकाळी कशाला, रात्रभर काय घाबरत बसणार आहे का? झोप तरी येईल या आवाजाने. अरे पण लाईट पण गेलेली आहे, तर टॉर्च आहे ना आपल्या हातात, घाबरू नकोस. अगं बाहुलाच आहे तो, चल. आणि बळजबरीने कुंदाचा हात हातात पकडून चारू तिला स्टोररूमकडे घेऊन जायला निघाला. स्टोररूमचं दार बंद होतं. त्या बंद दाराआडून आवाज येत होता. चारू आणि कुंदा दोघेही जणे स्टोररूमकडे आले. चारूने एका हातात टॉर्च पकडून एका हाताने दाराचं लॉक उघडलं आणि दोघांनी आपल्या मोबाईलचा टॉर्च आतमध्ये मारला. चारू आणि कुंदा दोघांचेही डोळे विस्फारले गेले. दोघांच्याही तोंडावर घामाचे थेंब साचून आले, कारण समोरचं दृश्य होतच तसं. त्या स्टोररूममध्ये अजिबात हवा नव्हती की कुठलंच जनावर नव्हतं, पण त्या टॉर्चच्या उजेडात ती बाहुली त्या स्टोररूममध्ये एक एक पाय उचलत छम छम नाचत होती. तिच्या घुंगरांचा आवाज त्या स्टोररूममध्ये मोठ्याने घुमत होता.
ते बघून कुंदाच्या हातातला मोबाईल खाली पडला, पण खाली वाकून तो मोबाईल उचलण्याचं धैर्य पण तिच्यात नव्हतं. चारूने थरथरत्या हाताने आपल्या मोबाईलचा टॉर्च त्या बाहुलीवर मारून ठेवला होता. हळूहळू ती बाहुली एक एक पाऊल समोर उचलायला लागली. चारू आणि कुंदा दोघांची पाय जड झाले होते. त्यांना मनात असूनही आपली पावलं उचलता येत नव्हती. आणि एवढ्यात त्या बाहुलीने आपले दोन्ही हात वर केले आणि त्या दोघांच्याही कानावर सुवर्णाचा चिरपरिचित स्वर आला, चारू ये माझ्याकडे. हा स्वर आसमंतात घुमला. बाहुलीने आपले दोन्ही हात वर केले होते आणि एक एक पाऊल टाकत ती कुंदा आणि चारूच्या दिशेने यायला लागली होती. चारू पूर्णपणे थरथर कापायला लागला होता. त्याच्या हातातलाही मोबाईल केव्हा गळून पडला त्याला लक्षात आलं नाही. सगळीकडे गुडूप अंधार झाला होता. बाहेर पावसाचा जोर वाढला होता. विजा पण जोर जोरात लखाकत होत्या. आणि इकडे त्या गुडूप अंधारात ती बाहुली एक एक पाऊल उचलत कुंदा आणि चारूकडे येत होती. तिचे दोन्ही हात समोर होते आणि खोलीभर छम छम हा घुंगरांचा आवाज घुमत होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जर तुमच्याकडेही अशा काही कथा असतील तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. या चॅनलवर तुमच्या कथांचं सादरीकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या चॅनलला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.